सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. उंबरठामध्ये smita patil यांची मुलगी चाळीस वर्षानंतर दिसते अशी. या चित्रपटात बालकलाकाराची भूमिका Purnima Ganuने साकारली होती. या सिनेमामुळे ती प्रकाशझोतात आली. smita patil आणि girish karnad यांची प्रमुख भूमिका असलेला मुख्य भूमिका असलेला उंबरठा हा सिनेमा एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रदर्शित झाला होता. smita patil, girish karnad यांनी या चित्रपटामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. तर Ashalata Wabgaonkar, रवी पटवर्धन, श्रीकांत मोघे, सतीश आळेकर, दया डोंगरे यासारखे अनेक कलाकार झळकले होते. या सिनेमातील सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, चांद मातला मातला, गगन सदन ही गाणी आजही रसिक प्रेक्षकांच्या ओठावर आहेत. या चित्रपटात बालकलाकाराची भूमिका Purnima Ganuने साकारली होती. या सिनेमामुळे ती प्रकाशझोतात आली. मात्र सध्या ती काय करते, कशी दिसते असे प्रश्न अनेकांना पडतात. Purnima Ganu यांनी उंबरठा या चित्रपटामध्ये smita patil यांच्या लेकीची भूमिका साकारली होती. आपलं घरदार सोडून चित्रपटाची नायिका smita patil या महिलाश्रमात जाऊन नोकरी करतात. मात्र त्यामुळे त्या लेकीपासून आणि नवऱ्यापासून दुरावतात. यातल्या लहान मुलीची भूमिका पौर्णिमाने केली होती. Purnima Ganu आजही कलाविश्वात सक्रिय आहेत. सध्या त्या मालिका आणि सिनेमांमध्ये सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका साकारताना दिसतात. पौर्णिमा यांनी बालकलाकार म्हणून कलाविश्वात पदार्पण केलं. तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी अनेक सिनेमा, मालिकांमध्ये काम केलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांच्या मुलांनीही कलाविश्वात पदार्पण केल्याचं सांगण्यात येत आहे. पौर्णिमा यांचा सोशल मीडियावर दांडगा वावर आहे. त्यामुळे त्या वरचेवर त्यांचे फोटो, व्हिडिओ चाहत्यांबरोबर शेअर करत असतात. त्यांनी आजवरच्या कारकिर्दीमध्ये राजवाडे अँड सन्स, सुराज्य, तुझं माझं जमेना, चिंटू, पेटपुराण, तुंबाडाचे खोत, पांडू, एका काळ्याचे मनी, वाडा चिरेबंदी अशा नाटक, चित्रपट, मालिकांमध्ये वैविध्यपूर्ण भूमिका साकारलेल्या आहेत. दरम्यान पौर्णिमा यांच्या लेकाचं नाव ऋषी मनोहर असं असून ऋषी देखील कलाविश्वात सक्रिय आहे. लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय अशा तिन्ही क्षेत्रात तो वावरताना दिसतो. त्याने अभिनीत केलेला कन्नी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. दादा एक गुड न्यूज फेम अभिनेता ऋषी आता विवाहबंधनात अडकलेला आहे. तन्मयी पेंडसे असं त्याच्या पत्नीचं नाव असून ती प्रसिद्ध डेंटिस्ट आहे. ऋषीने एका काळ्याचे मनी या वेबसिरीजमधून अभिनय केला आहे. त्याची स्वारी परांजपे ही एकांकिकाही खूप गाजली. सध्या तो कुछ तो गडबड है, अफरातफरी या नाटकांमध्ये व्यस्त आहे.